सासवडमध्ये आषाढी वारीत घडला अद्भुत चमत्कार. आळंदीहून पंढरपूरला जाणारी आषाढी वारी जेव्हा सासवडमध्ये दाखल झाली, मुक्काम होणार होता, परंतु त्याच वेळेस जे काही घडलं ते अद्भुत होतं. एक असा अद्भुत चमत्कार जो वारीत याआधी कधी झाला नव्हता. तो चमत्कार पाहण्यासाठी लाखो भाविकांची गर्दी झाली. इतकी प्रचंड गर्दी झाली की चेंगराचेंगरी होती की काय आणि चेंगराचेंगरीत कुणी जखमी होतं की काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती. वारीमध्ये अशी घटना सासवडमध्ये कधीच घडली नाही. लाखो भाविक भक्तांच्या साक्षीने माऊलींनी असा चमत्कार दाखवला की ज्यामुळे वारकरी धन्य झाले. लोकांनी मोबाईल काढले, कॅमेरे काढले, शूट करण्याचा प्रयत्न केला, व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला, पण ती घटना, तो चमत्कार इतका अद्भुत होता की कोणाला व्हिडिओ काढता आला नाही, कोणाची शूटिंग झाली नाही. मोबाईलमध्ये नंतर चेक केलं, कुठलेही व्हिडिओ किंवा काय सगळं गायब झालं होतं. एक असा चमत्कार की ज्याचा कुठलाच सबूत त्या ठिकाणी शिल्लक नाहीये. एक असा अद्भुत चमत्कार की जो फक्त लोकांनी डोळ्यांनी पाहिला, तोंडाने सांगितला, पण तो कोणालाच रेकॉर्ड करता आला नाही. रेकॉर्ड केलेल्या मोबाईल मधून व्हिडिओ अचानक गायब झाला. सासवडमध्ये वारी जेव्हा येत असते, ज्यावेळेस दिवे घाट पार केल्यानंतर वारी सासवडला येते मुक्काम होण्यासाठी. दशमीला त्या ठिकाणी मुक्काम असतो, एकादशीला त्या ठिकाणी तिथेच मुक्काम असतो. पण त्या मुक्कामाच्या वेळेस जे घडलं ते अतिशय अद्भुत आणि इतकं चमत्कारिक होतं की ज्याने वारकरी धन्य झाले. या चमत्काराचा कोणताही पुरावा माऊलींनी ठेवलेला नाहीये आणि इतकी प्रचंड गर्दी झाली की चेंगराचेंगरीची शक्यता निर्माण झाली होती. ज्यावेळेस हा अद्भुत चमत्कार घडला त्यावेळेस सासवडमध्ये संध्याकाळी मुक्काम करायचा होता. त्याच वेळेस सासवडमध्ये माऊलींच्या वारीचं ज्यावेळेस आगमन होतं त्या आगमनामध्ये साक्षात्कार दाखवला. लाखो भाविक भक्तांनी माऊली आपल्या भक्तांची सावली देतात, त्यांना सांभाळून नेतात, पोटाची काळजी करतात, ऊन वारा पाऊस पासून वारकऱ्यांचं संरक्षण करतात. परंतु त्यांचा आनंद द्विगुणित झाला, कारण की सासवडमध्ये आल्यानंतर माऊलींनी असं काही घडून आणलं की संपूर्ण भाविक भक्त ते पाहून आश्चर्यचकित झाले. डोळ्याचं पारणं फेडणारी घटना घडून आणली. जी घटना तिथे घडली, सर्वांनी आपले मोबाईल काढले. त्या गर्दीमध्ये गर्दी इतकी प्रचंड वाढली की आता चेंगराचेंगरीची शक्यता निर्माण झाली होती. कोणाला दुखापत होती की काय, कारण की दिंडीमध्ये वृद्ध भाविक होते, काही वृद्ध महिला होत्या, काही मुलं देखील होते. या गर्दीमध्ये सासवडमध्ये तुफान एकाच ठिकाणी लाखोंची गर्दी झाल्यामुळे ही घटना पाहण्यासाठी एक प्रचंड जनसागर त्या ठिकाणी तयार झाला आणि चेंगराचेंगरीची परिस्थिती निर्माण झाली. पण माऊलींनी नंतर सर्व काही व्यवस्थित केलं. परंतु घटना अशी घडली की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राला आश्चर्याचा धक्का बसला. यानंतर माऊली ट्रस्टचे जे अधिकारी आहेत तर ते देखील तिथे आले, पण तिथं पोहोचले, पण तोपर्यंत ही अद्भुत घडलेली चमत्काराची घटना संपून गेली होती. भाविक भक्तांनी डोळ्यांनी पाहिलं, पण कुठलाही सबूत, कुठलाही पुरावा कोणाजवळच राहिला नाही. ती घटना अशी घडली की ज्यावेळेस माऊलींचं पालखीचं सासवडमध्ये एंट्री करणार होती, ज्यावेळेस सासवडमध्ये माऊलीची जी पालखी आहे तिचा प्रवेश होणार होता, पदार्पण होणार होता. त्यांचं स्वागत देखील सासवडकरांनी भरपूर केलं, परंतु त्याच वेळी स्वागतासाठी, माऊलीच्या स्वागतासाठी सासवडमध्ये संपूर्ण काही नियोजन करण्यात आलं होतं आणि मग या चमत्काराला खरी सुरुवात झाली. डोळ्याचं पारणं फेडणारं एक अद्भुत दृश्य त्या ठिकाणी पाहायला मिळालं. आता सर्वांना माऊलींचं जीवनचरित्र माहिती आहे. ज्यावेळेस मुक्ताबाई, निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई असे सगळे जे भाऊ बहीण आहे, तर ते एका निर्जीव भिंतीवर बसून आकाशात येत होते. ज्यावेळेस चांगदेव महाराज ज्ञानेश्वर महाराजांना भेटायला आले होते, तुम्हाला तो प्रसंग आठवत असेल, तर त्यावेळेस चांगदेव महाराज हे वाघावरती बसून भेटायला आले होते. वाघावरती बसून चांगदेव महाराज भेटायला आले आणि त्यावेळेस सगळ्यांना नवल वाटत होतं की त्या ठिकाणी ते वाघावर बसून आले, त्यांच्या हातामध्ये जो साप आहे तो साप चाबकासारखा वापर करतात. त्यावेळेस ज्ञानेश्वर महाराजांना प्रश्न पडला होता की आता कसं करायचं, तर म्हणून त्यांनी निर्जीव भिंत आकाशातून चालवत आणली. त्यावर सगळे भाऊबंद त्या ठिकाणी ते बसलेले होते आणि निर्जीव भिंतीला सजीव करून आकाशातून चौघे बहीण भाऊ चांगदेव महाराजांना भेटायला आले. चांगदेव महाराजांना आश्चर्य वाटलं, त्यांचा सर्व गर्व नाहीसा झाला आणि ते ते लीन झाले, ते शरण येतात, त्यांचा गर्व हरण होतो. हे चरित्र तुम्हाला माहिती आहे. तर याच्याच संदर्भातले एक मोठा चमत्कार, एक मोठा दैवी घटना, एक असं डोळ्याची पारणी घडणारी घटना, एक दृश्य त्या ठिकाणी घडलेलं आहे. मुक्ताबाईंना चांगदेव महाराज गुरु मानतात. हे सर्व काही चरित्र, हे साक्ष हे जे आहे, तर हे साक्षात तिथे सादर झाले नाटक रूपाने. सासवडमध्ये हे सगळं एका नाटक रूपाने सादर करण्यात आलं. हे पाहण्यासाठी भाविक भक्तांची गर्दी झाली. लोकांनी त्या ठिकाणी व्हिडिओ काढल्या. डोळ्याचं पारणं फेडणारा हा व्हिडिओ सर्वांनी पाहिला. हे पहा, संपूर्ण जे रेकॉर्ड केलं गेलंय, पहा सासवडमध्ये ज्या ठिकाणी सर्वात मोठं नियोजन करण्यात आलं होतं. सासवडच नाही तर ज्या ज्या ठिकाणी माऊलींचा, तुकोबारायांचा, निवृत्तीनाथांचा, सोपान काकांचा, मुक्ताबाईंचा, गजानन महाराजांचा जेवढे काही संत आहे, आपापल्या पंचकृषी जे जे भाविक भक्त दिंड्या घेऊन येतात त्यांचं स्वागत प्रत्येक गावामध्ये जंगी केलं जातं, त्यांचं नियोजन जंगी केलं जातं, त्यांची राहण्या खाण्यापिण्याची व्यवस्था केली जाते. ग्रामस्थांकडून शहरातून खूप सुंदर असं नियोजन करण्यात येतं. असंच नियोजन सासवडमध्ये करण्यात आलं. सासवडमध्ये नियोजन यावर्षी थोडं हटके करण्यात आलं. माऊलींचा संपूर्ण जो काही चरित्र भाग आहे, म्हणजे ज्यामध्ये चांगदेवांची भेट जो हे महत्त्वाची जी गोष्ट आहे, तर हा देखावा, हे नाटक सर्वांना दाखवण्यात आलं. आकाशामधून चांगदेव महाराज वाघावरती बसून आले, गळ्यामध्ये साप, समोरून मुक्ताबाई, निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान असे सगळे भावंड भिंतीवर बसून चांगदेवांना भेटायला आले. आकाशातून हा नजारा पाहण्यासाठी, डोळ्याचं पारणं फेडणारा हा नजारा भाविकांनी पाहण्यासाठी गर्दी केली. त्यांचं प्रस्थान झालं. दिवेघाट पार केला. दिवेघाटचा देखील प्रसंग हा आनंददायी असतो. सासवडमध्ये पोहोचल्यानंतर सासवडमध्ये जेव्हा आले तर सायंकाळच्या वेळेस सासवडमध्ये आज संपूर्ण काही चरित्र भाग जो आहे, श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचा चरित्रात हा महत्वाचा भाग म्हणजे ज्ञानेश्वर महाराज चांगदेव महाराजांना भेटतात, तर हा पूर्ण देखावा एका नाटकाच्या रूपात अगदी जिवंतपणे दाखवण्यात आला. असं वाटत होतं की खरोखर सुरू आहे आणि त्यातच काही लोकांना स्वतः ज्ञानेश्वर महाराज दिसले असंही लोकांनी सांगितलं. लोकांनी मोबाईल शूट केले, सगळं केलं, तो नाटक दिसत होतं, पण काही लोकांना ज्ञानेश्वर माऊली त्याच्यामध्ये दिसले. त्यांच्या तोंडातून एकच गजर सुरू होता, माऊलींचा नामघोष सुरू होता. हे संपूर्ण चरित्र नाटक रूपात दाखवत असताना, हा देखावा सुरू असताना बऱ्याचशा वारकऱ्यांना स्वतः ज्ञानेश्वर माऊली त्या ठिकाणी दिसले आहे, पण ते कुठल्याही मोबाईलमध्ये काहीच झाले नाही. पण हे सगळं देखावा जो होता तो सर्वांनी आनंद घेतला. डोळ्याचं पारणं फेडणारा हा, ज्यामध्ये हवेतून एक भिंत निर्जीव त्या ठिकाणी हे चालत आली. नाटक रूपामध्ये दाखवत असताना खूप चांगलं नियोजन केलं होतं. खूप सुंदर असं संपूर्ण आखणी रचना केलेली होती. चांगदेवांचा, मुक्ताबाईंचा, माऊलींचा संपूर्ण संवाद जो आहे तो व्हिडिओमध्ये काही ठिकाणी शूट करण्यात आला. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही वारकऱ्यांना ज्ञानेश्वर माऊली त्या ठिकाणी दिसले, त्यांना ते दिसले जे जगाची आई आहे, माऊली आहे, तर त्यांचं त्या ठिकाणी त्यांना अस्तित्व तिथं दिसलं, पण ते त्या ठिकाणी मोबाईलमध्ये शूट झालं नाही. आता ज्यावेळेस हे नाटक सादर होत होतं त्यावेळेस ज्यावेळेस चांगदेव महाराज तिकडून येतात, त्याचबरोबर हे चारही भावंड भिंतीवरनं जातात असं एक्झॅक्टली दाखवण्यात आलं होतं. ते बहीण भाऊ आले, चांगदेवांचा गर्व अभिमान पूर्णतः मातीमोल झाला. चारही बहीण भावांना ते शरण गेले आणि तुम्हीच आमचे मार्गदर्शक आहात, तुम्हीच आमचे गुरु आहेत असं म्हणून ते लीन झाले. योग्य मला मार्ग दाखवा, मला मुक्तीचा मार्ग दाखवा म्हणून ते शरण गेले. त्याच वेळेस मुक्ताईंनी मार्गदर्शन केलं, चांगदेवांचा उद्धार तिथून पुढे केला. चांगदेव काही साधी व्यक्ती नव्हते, ते काही साधे पुरुष नव्हते, अफाट शक्तीचे चांगदेव महाराज होते. मेलेले माणसं जिवंत करण्याचा त्या त्या ठिकाणी त्यांच्याकडे एक जादू होती. पण निर्जीव भिंत चालवली ती माऊलींनी. माऊलींचा अवतार हा विष्णूंचा अवतार आहे. तो ज्यांनी ज्यांनी अनुभवला त्यांचं जीवनाचं सोनं झालं. त्या देखील चमत्काराची अनुभूती सर्व आली. हे संत कधी कधी चमत्कार करून दाखवत नसतात, तर त्या घटना जशी वेळ येते तसं ते घडून आणतात. हे संपूर्ण काही आख्यायिका आपल्याला माहिती आहे. संतांनी अंधविश्वासावरती कधीच विश्वास ठेवला नाही आणि ते मुडीत काढण्यासाठी देखील वेळोवेळी पुरावे दिले, प्रमाण दिलेले आहेत. त्यामुळे संत कधी कधी चमत्कार करतात असं नाही. वेळ प्रसंगी जसं जसं त्यांना येणं आहे तसं तसं ते प्रसंग त्या ठिकाणी घडून आणतात. आपलं कार्य, आपली अनुभूती, आपली संपूर्ण भक्ती जगाला दाखवून देतात. तो संपूर्ण जगाला भक्तीचा मार्गाला लावून देतात. तोच अद्भुत नजारा सर्व पाहत आहेत आणि प्रचिती, ज्यांना प्रचिती आली त्यांनी आयुष्यामध्ये कधी वारी सोडली नाही. स्वतः ज्ञानोबा माऊली त्यांना त्या ठिकाणी दिसले आहेत काही वारकऱ्यांना. आता हा सोहळा पाहण्यासाठी भाविक भक्त लाखोच्या संख्येने आळंदी पंढरपूर वारीला जातात. त्यांना वेळ मिळत नाही ते पंढरपूरला तरी नक्की येतात. पांडुरंगाचं विठुरायाचं दर्शन नक्की घेतात. चंद्रभागेमध्ये पवित्र तीर्थस्थान स्नान करतात, नंतर आपल्या गावाकडे येतात. परंतु वारी आयुष्यामध्ये चुकून देणाऱ्या पिढ्यान पिढ्या वाऱ्या करणारे भाविक आपल्या वारीमध्ये पाहायला मिळतात. अपंग व्यक्ती देखील, वयोवृद्ध व्यक्ती व म्हातारे माणसं देखील त्यामध्ये आनंद घेत चालत असतात. तर सासवडमधील ही जी नाटक रूपामध्ये दाखवलेली चरित्रकथा आहे, तर या कथेमध्ये स्वतः ज्ञानोबा माऊली दिसून आले. तर हाच अद्भुत चमत्कार त्या ठिकाणी वारकऱ्यांच्या तोंडून सांगितला गेला. तो कुठेही त्या ठिकाणी रेकॉर्ड झाला नाही. पण ज्यांची भक्ती आहे, ज्यांची श्रद्धा आहे, त्यांना ज्ञानोबा माऊली चराचरात, निसर्गात कुठेही दिसत असतात असंही त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं आहे. आता या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये आवर्जून घ्या. कमेंटमध्ये माऊली माऊली असं टाईप करून पाठवा. तुम्हाला माऊलींवर श्रद्धा असेल तर माऊली माऊली पाठवा. ज्ञानेश्वर महाराजांचे खरे भक्त असाल, विठुरायाचे भक्त असाल तर रामकृष्ण हरी माऊली हे लिहून कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.